ओम श्री सद्गुरवे नमः. नमस्कार श्रोते हो, Dnyanseva Pratishthan सुरू केलेल्या रिव्हर्स ऑफ इंडिया या सिरीजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. यातील या भागात आज आपण महाराष्ट्रातील nashik जिल्ह्यातील सप्तशृंग गडावरील शिवालय तीर्थ याबद्दल माहिती जाणून घेऊया. सप्तशृंग गडाच्या दक्षिणेस शिवालय नावाचे एक पुण्यकारक प्राचीन तीर्थ आहे. यालाच शिवतीर्थ तसेच शेवाळा तलाव असेही म्हणतात. श्री ब्रह्मदेवांनी नारद मुनींना या तीर्थात शुचिर्भूत होऊन नंतर देवीचे दर्शन घेण्यास सांगितले असा पुराणात उल्लेख आहे. या तीर्थात सर्व देवांनी स्नान केल्याची आख्यायिका आहे. saptashrungi निवासिनी देवी आणि महिषासूर यांचे युद्ध याच गडावर झाले असा संदर्भ पुराणांमध्ये आहे. त्याचे पुरावे आजही गडावर पाहायला मिळतात. याच गडावर चौसष्ट योगिनींचे स्थानही आहे. त्यामुळे शिवालय तीर्थाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. अनेक देवदेवता आणि योगी यांचे स्थान या तीर्थाजवळ आहे. दंडकारण्यात राम सीता वनवासात असताना देवीच्या दर्शनाला आल्याचे पौराणिक ग्रंथात उल्लेख आहेत. महानुभावी लीळाचरित्रात असा उल्लेख आढळतो की राम रावण युद्धात इंद्रजिताच्या शस्त्राने लक्ष्मण मूर्छा येऊन पडला. त्यावेळी हनुमंताने द्रोणागिरी पर्वत नेला. द्रोणागिरीचा काही भाग खाली पडला, तोच सप्तशृंग गड होय. नाथसंप्रदायामध्ये saptashrungi गड हे महत्त्वाचे केंद्र आहे. शिवालय तीर्थही तितकेच महत्त्वाचे तपस्थान आहे. हीच परमात्मा श्री चौरंगीनाथ यांची तपस्थली आहे. या तीर्थाच्या मध्यभागी एक दीपस्तंभ आहे. या तीर्थात स्नान करून देवीचे दर्शन घेण्याचा प्रघात आहे. अत्यंत कडक उन्हाळ्यातही या तीर्थाचे पाणी थंडगार असते. असे हे शिवालय तीर्थ काही देवदेवता आणि नाथ संप्रदायातील योग्यांचे महत्त्वाचे तपस्थान आहे. ओम नम इति.